यरनाळ ग्रामस्थ व भाविकांच्या सहकार्यातून गावामध्ये मंदिराची उभारणी. यरनाळ व पंचक्रोशीतील भक्तांच्या सहकार्यातून यरनाळ या धार्मिक ठिकाणी श्री महादेव मंदिर, श्री गणेश मंदिर तसेच संत ज्ञानेश्वर महाराजांचे मंदिर उभारण्यात आले. नुकताच या मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडला.
सलग तीन दिवस चाललेल्या या धार्मिक सोहळ्यात गणेश मूर्ती, शिवलिंग व नंदी याचप्रमाणे संत ज्ञानेश्वर श्रींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. लेझिम, झांज पथक व बँड बाजाच्या गजरामध्ये येरनाळमधील वातावरण अतिशय भक्तिमय व उत्साही बनलं होतं. या मंदिराची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे विद्यमान वंशज बाळासाहेब देहूकर, परमपूज्य परमाधिकार परमाब्धिकार राजीवजी महाराज मठ आडी व विरूपाक्ष लिंगम समाधी मठ प्राणलिंग स्वामीजी, श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचे वंश परंपरागत बाळासाहेब उर्फ पांडुरंग चोपदार आळंदी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रम सोहळ्यानिमित्त गावात तीन दिवस महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुवर्य बाळासाहेब देहूकर यांच्या द्वादशीच्या भजनानं कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी राजकीय नेते मंडळी, माजी आमदार काकासाहेब पाटील, सुभाष जोशी, लक्ष्मणराव चिंगळे यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.